नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रात आता आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. प्रत्येकानं संगणकाच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून आपण काम करायचं आहे. आता आर टी ओला जाण्याची कुठलीही आवश्यकता नाही आणि कुणाला विचारायचं बी नाही. तुम्ही विचारलं की तुमचं पैसंच खाल्लं म्हणायचं. आर टी ओवाले फुकट चकरा मारायला होतात, त्यांना हे काम नको आहे आणि त्यांना पैसे खाण्यासाठी ते सांगतात उद्या या, परवा या, तेरवा या. आता शिकाऊ परवाना ज्याला आपण कच्चं लायसन म्हणतो ते सुद्धा आपण ऑनलाईननं काढू शकतो. पंधरा प्रश्न असतात, पंधरा प्रश्नामधले तुम्ही आठ प्रश्न सोडवले की पास होता. तुमच्याच मोबाईलवरनं फी भरायची आणि तुमचा मात्र आधार ओ टी पी नंबर लागतो. तो आर टी ओमध्ये तुमचा जो आधार लिंक मोबाईल आहे तोच तुम्हाला तिथं आर टी ओमध्ये सिलेक्ट हवा असतो, तर तुम्हाला ओ टी पी येतो. आणि ओ टी पी म्हणजे तुम्ही मान्यता दिली असंच होतं. आणि तुमचा मोबाईल जर नसेल आर टी ओमध्ये सिलेक्ट तर तुम्हाला ओ टी पी येत नाही. मग तिथं आणखीन झोल करतात. प्रत्येकानं आपापले मोबाईल नंबर आर टी ओमध्ये सिलेक्ट करा. आधार लिंक मोबाईल, पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही झालेली आहे. जवळजवळ सत्तर सेवा आर टी ओला न जाता होतात. आता तुमच्या वाहनांच्या एच पीसुद्धा बँकात उतरतात. तुम्हाला एच पीचं काय आता टेन्शनच राहिलेलं नाही. तुमची शिकाऊ लायसन, कच्ची लायसन आहे ते आपल्या मोबाईलवरनंच काढायचे आहेत, ते मोबाईलमध्येच येतात. पक्क्या लायसनला खाली टेस्टला जावं लागतं. बाकी तुमचे लायसन रिन्यू, त्याचा पत्ता बदली करणं, दुय्यम प्रत काढणं, कंडक्टरचे लायसन बिल्ले रिन्यू, हे सगळं ऑनलाईनला होतं. पण आर टी ओवाल्यांना पैसे खाण्यासाठी आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या, कागद घेऊन या. कशाला पाहिजे त्यांना कागद? हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकानं मोबाईलनं काम करा. आणि जर ही ऑनलाईनची कामं अठ्ठेचाळीस तासात जर त्या अधिकाऱ्यांनी अप्रुव्हल केली नाहीत तर तुम्ही मुख्यमंत्री, मुख्य सचिव, परिवहन सचिव यांना तुमच्या मोबाईलला मेल करायची की ह्या अधिकाऱ्याला सस्पेंड करा, आमची कामं करत नाहीत वेळेत. अशी बिनधास्त तक्रार करायची, घाबरायची नाही. तक्रारी करायला तरी कमीत कमी शिका. तक्रारी जरी केल्या तर त्यांची चौकशी होईल ना, होऊन द्या ना चौकशी, काय होयाची ती. आता ऑनलाईननं तुमची पासिंग होतात. वाहनाचं पासिंग, फिटनेस नूतनीकरण ज्याला आपण म्हणतो, ते ऑनलाईनला अपॉइंटमेंट घ्यायची असते. खाली तुम्ही मोबाईलवरनं बी घेऊ शकता. आणि पासिंगची अपॉइंटमेंट घ्यायची, पासिंगची फी भरायची, ट्रॅकवरती जाऊन पासिंग करायचं आणि अठ्ठेचाळीस तासात तुमचं ते फिटनेस ऑनलाईनला त्या अधिकाऱ्यानं जोडलंच पाहिजे. जर अठ्ठेचाळीस तासात फिटनेस जोडलं नाही तर त्याच्यावरती तुम्ही कारवाई करा म्हणून तक्रार करू शकता ऑनलाईननं, त्यांच्यावर तक्रार होते.
शासन चौकशी करतं ना, पण आता प्रत्येकानं जागृत झालं पाहिजे, ऑनलाईननं काम केलं पाहिजे. आर टी ओला न जाता ही कामं करायची आहेत हे प्रत्येकानं ध्यानात घेतलं पाहिजे. शासनाच्या फीमध्ये ही कामं होतात, म्हणजे शिकाऊ परवाना तुम्ही काढू शकता, तुमचे लायसन नूतनीकरण करू शकता, पासिंग करू शकता. जवळजवळ सत्तर एक सेवा ह्या ऑनलाईनला झालेल्या आहेत. आता तुमच्या वाहनांच्या एस पी उतरायचं आता काय कुणाला विचारायची काय गरजच नाही. कुठल्या दलाला विचारायचं नाही, त्या आर टी ओला बी विचारायचं नाही. तुम्ही बँकेत शेवटचा हप्ता भरायला गेला की त्या बँकवाल्याला अडीचशे रुपये द्यायचे आणि तो तिथनं त्याच्या लॉबिंगमधनं फी करेल, पेपर अपलोड करेल. फक्त जाताना तुमच्या मोबाईलमधनं गाडीचा फोटो आणि टी सी क्रमांक हे मोबाईलमध्ये फोटो काढून घेऊन जावा, बँकवालेच अपलोड करणार आणि अठ्ठेचाळीस तासात तुमची एस पीच कॅन्सल होणार. दहा दिवसात तुम्हाला पोस्टाने येणार. मग काय कुणाला गुरुला वगैरे विचारायचं काय काम आहे? आणि आता बाहेर गुरुनं बिरुनं भरलेले फॉर्म चालणार नाही. त्या बँकेच्याच लॉबिंग I डीतून त्यांनी एस पी उतरायचंही दिलं पाहिजे, त्यांनीच लॉबिंग करायचं आहे. सगळे गाडीचे पेपर बिपर सगळे जे आहेत त्यांनी लेटर बिटर हे ऑनलाईन फंक्शन झालेलं आहे. बँकासुद्धा आता क्यू आर कोड त्यांचे निर्माण झालेले आहेत, बँकासुद्धा ऑनलाईनला चालतात. मग कशाला पाहिजे गुरु बिरू? प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा आणि ऑनलाईननं प्रत्येकानं काम करा. सगळं आर टी ओच आता पेपरलेस झालेलं आहे. आणि आता दोन तालुक्याच्या ठिकाणी हे सहाय्यक परिवहन अधिकारी कार्यालय, एका महानगरपालिकेच्या ठिकाणी, अशी जवळजवळ दोन अडीचशे कार्यालय महाराष्ट्रात होणार आहेत. धडाधडा त्याला मंजुरी मिळेल ना, छोटी छोटी कार्यालये होतील. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. वाहन मालकांनी आपापले पेपर व्यवस्थित ठेवा, अपडेट ठेवा. आता ऑनलाईन आर टी ओच्या गाड्यांना सुद्धा आता ऑनलाईन फाईन होतोय. आर टी ओच्या गाडीसुद्धा मोठमोठे कॅमेरे बसतायत आणि पन्नास मीटर रेंज त्यांची चालणार आहे. म्हणजे तुम्हाला ते ऑनलाईनला सगळे फाईन जुडणार आहेत. तुमचं पासिंग नसलं तरी फाईन जुडणार, इन्शुरन्स नसला तरी फाईन जुडणार, सगळेच फाईन. आता मॅन्युअल फाईनच कुठले राहणार नाहीत. हेही प्रत्येकाने लक्षात ठेवा. वाहनाचे पेपर अपडेट ठेवा आणि ऑनलाईननं कामं करा, ऑनलाईननं तक्रारी करा. आर टी ओची फेसलेस सेवा, पेपरलेस सेवा, त्यांना पेपरच कुठले द्यायचे नाही, ही चालू झालेली आहे. आपल्याच खात्यातून आपल्याच मोबाईलवरून त्याची शासनाची फी भरायची. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.